नमस्कार मित्रांनो, उच्च न्यायालय याच्या संबंधित पुढचे पॉईंट्स आपण बघणार आहोत. न्यायाधीशांसाठी पात्रता निकष, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसाठी, ओके, म्हणजे त्याच्यात मुख्य न्यायाधीश पण आले आणि इतर न्यायाधीश पण आले. ती व्यक्ती भारताची नागरिक असणे आवश्यक आहे, हे कंपल्सरी आहे, ओके. आणि याच्यापैकी काहीतरी एक काय, संबंधित व्यक्तीने भारतात किमान 10 वर्षे न्यायिक पदावर म्हणजे ज्युडिशियल पोस्टवर, ओके, न्यायिक पद म्हणजे ज्युडिशियल पोस्टवर काम केलेलं असलं पाहिजे किमान 10 वर्ष, ठीक आहे. आणि सदर व्यक्तीने एखादे उच्च न्यायालय किंवा 2 अधिक उच्च न्यायालयात सलगरित्या, कंटिन्युअसली, कॉन्झिक्युटिव्हली, ओके, सलगरित्या किमान 10 वर्षे वकिली केलेली असली पाहिजे, ओके, किंवा अधिवक्ता म्हणून काम केलेलं असलं पाहिजे, ओके. आणि या 10 वर्षांच्या कालावधी मोजण्याच्या प्रक्रियेमध्ये समजा ती व्यक्ती वकील झाल्यानंतर न्यायिक पदावर किंवा न्यायाधिकरणाच्या सदस्य पदावर किंवा राज्याच्या नियंत्रणाखालील कायद्याचे विशेष ज्ञान असणाऱ्या पदावर केलेले काम देखील मोजण्यात येईल. म्हणजे समजा ती व्यक्ती वकील झाली, ओके, पहिल्या आपण हे 1 तारखेपासून समजूयात आणि हे वर्ष आहेत आपण, हे पहिलं वर्ष, दुसरं वर्ष. वकील झाल्यानंतर समजा 3 वर्ष त्या व्यक्तीने वकिली केली, कुठे, एखादे उच्च न्यायालय किंवा 2 कधी अधिक उच्च न्यायालय सलगरित्या, ओके. त्यानंतर मध्ये कुठेतरी त्या व्यक्तीची एखाद्या न्यायिक पदावर किंवा न्यायाधिकरण म्हणजे ट्रिब्युनल त्याच्या सदस्य पदावर किंवा राज्याच्या नियंत्रणाखालची अशी एखादी पोस्ट की जिच्यावर काम करण्यासाठी कायद्याचं विशेष ज्ञान आवश्यक होतं, अशा कुठल्याही पदावर समजा त्या व्यक्तीची पुढचे 5 वर्ष नेमणूक झालेली असेल. सो 5 आणि 3 8, आणि अजून समजा 2 वर्ष वकिली झालेली आहे, 10. सो अट अशी आहे की वकिली सलग 10 वर्ष वकिली केलेली असली पाहिजे. मग इथे आपण असं म्हणू शकतो की बाबा हे पहिले 3 वर्ष वकिली केली होती, नंतर इथे वकिली केलेली नव्हती 5 वर्ष, ते न्यायिक पदावर होते, आणि इथे परत 2 वर्ष म्हणजे इथे खंड पडतोय. तर असं केलं जाणार नाही. समजा वकिली करण्याच्या दरम्यान मध्ये कुठेतरी न्यायिक पदावर जरी काम केलेलं असेल तर त्याचंही काउंटिंग या 10 वर्षामध्ये केलं जाईल, असा याचा अर्थ. Okay, right. आता एक बघा की सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय याच्यातल्या पात्रता निकषांमध्ये एक फरक आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये एक पात्रता निकष असा होता की राष्ट्रपतींच्या मते ती व्यक्ती निष्णात कायदे पंडित असली पाहिजे, हे पण अलाउड आहे पात्रता निकषामध्ये. कुठे? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांमध्ये. इथे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशासाठी मात्र तो पात्रता निकष दिलेला नाही. ठीक आहे.
हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाप्रमाणेच उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्यासाठी सुद्धा किमान वयाचा पात्रता निकष नाही. सर्वोच्च न्यायालयात पण नव्हता की बाबा किमान वय इतकं असलं पाहिजे, सर्वोच्च न्यायालयात नव्हता, इथे पण नाही. ओके, किमान म्हणजे कमीत कमी वयाचा. ओके, न्यायाधीश पदावर नियुक्त झाल्यानंतर तिसऱ्या अनुसूचीमध्ये देण्यात आलेली प्रतिज्ञा घ्यावी लागते, हे ठीक आहे. हे कोण देतं? राज्याचे राज्यपाल किंवा त्याच्यासाठी नियुक्त केलेला एखादा व्यक्ती. ओके, शपथ कोण देतं? राज्याचे राज्यपाल किंवा त्यासाठी नियुक्त केलेली एखादी व्यक्ती. शपथेमध्ये काय असतं? राज्यघटनेप्रती निष्ठा, श्रद्धा, देशाचे सार्वभौमत्व, एकात्मतेचे जतन, निस्पृहपणे कर्तव्य पार पाडणे, घटना आणि कायद्याचे जतन या बाबींचा समावेश असतो. ठीक आहे. आता न्यायाधीशांचा कार्यकाल किती? सर्वोच्च न्यायालयामध्ये किती कार्यकाल होता? सर्वोच्च न्यायालयामध्ये पण असा फिक्स कार्यकाल दिलेला नाही, पण असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत वयाची 65 वर्षे होत नाही तोपर्यंत ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून राहू शकतात. त्याच पद्धतीने पण थोडासा वेगळं, इथे सुद्धा उच्च न्यायालयाच्या बाबतीत सुद्धा निश्चित तरतूद केलेली नाही, म्हणजे इतके वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष अशी तरतूद नाही, मात्र वयाची 62 वर्ष पूर्ण होईपर्यंत ते पदावर राहू शकतात. ओके, म्हणजे एखाद्या व्यक्ती जर 60व्या वर्षी झाल्या तर ते 2 वर्ष राहतील 62 पर्यंत. एखादी व्यक्ती 59 वर्षाची असताना जर उच्च न्यायालयाची न्यायाधीश झाली तर ते 3 वर्ष राहतील, या पद्धतीने. सो 62 वर्ष हे आउटर लिमिट आहे. वयाच्या संदर्भात म्हणजे समजा काही वादविवाद निर्माण झाले की यांची जन्मतारीख इतकी होती किंवा तितकी होती, किंवा त्यांनी नोंदवलेली जन्मतारीख खरी आहे खोटी आहे, त्यांचं वय इतकं आहे तितकं आहे, याच्या बाबतीत जर काही प्रश्न उद्भवला तर सरन्यायाधीशांशी चर्चा करून राष्ट्रपती निर्णय घेतात आणि तो निर्णय अंतिम असतो. कोणाशी? सरन्यायाधीशांशी, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, त्यांच्याशी चर्चा करून राष्ट्रपती निर्णय घेतात, पण सरन्यायाधीशांची चर्चा करणं आवश्यक. आणि अशा पद्धतीने सरन्यायाधीशांशी चर्चा केल्यानंतर राष्ट्रपतींनी जो निर्णय घेतला तो अंतिम राहील, त्याला कुठेही चॅलेंज करता येणार नाही. ओके, हे तर झालं ते नॅचरल रिटायरमेंटचं. मात्र आपल्या सहीसह लेखी स्वरूपात ते राष्ट्रपतींना उद्देशून राजीनामा देऊ शकतात. ओके, व्हॉलेंटरीली, स्वेच्छेने राजीनामा पण देऊ शकतात 62 वर्ष वय होण्याच्या आधी. हां, समजा न्यायाधीशांची नेमणूक सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून झाली किंवा इतर न्यायालयामध्ये बदली झाली तर आधीचे पद रिक्त समजण्यात येतं. ओके, समजा, कारण आपल्याला माहीत आहे की उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची कॉलेजियमच्या मार्फत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नेमणूक होऊ शकते. तशी जर नेमणूक झाली म्हणजे ते उच्च न्यायालयातनं सर्वोच्च न्यायालयात चालले जातील किंवा एका हायकोर्टातनं दुसऱ्या हायकोर्टमध्ये त्यांची बदली झाली तर अशा वेळी त्यांचं पद रिक्त समजण्यात येईल. ओके, मग हे झालं पहिलं म्हणजे नॅचरल रिटायरमेंट 62 वर्ष, 62. हां, त्याच्यानंतर स्वतः राजीनामा देऊ शकतात किंवा त्यांची बदली होऊ शकते किंवा ते वरच्या न्यायालयात जाऊ शकतात, सर्वोच्च न्यायालयात. या व्यतिरिक्त त्यांना पदावरून काढता सुद्धा येऊ शकतं, पदावरून दूर करणं. याच्यामध्ये संसदेच्या शिफारसीवरून राष्ट्रपती न्यायाधीशांना त्यांच्या पदावरून दूर करू शकतात. सो टेक्निकली पदावरून दूर करण्याचं काम कोण करतं? राष्ट्रपती करतात. मात्र कशाच्या आधारे करतात? संसदेच्या शिफारसीच्या आधारे करतात. आणि या पदावरून दूर करण्याची जी पद्धत आहे ती सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याच्या पद्धतीप्रमाणेच आहे आणि त्याच कारणांसाठी आहे. आता ही पद्धत आणि कारणं दोघं आपण अत्यंत डिटेलमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या व्हिडिओजमध्ये बघितलेली आहे, त्यामुळे मी ती रिपीट करत नाही. पण सिंपल सांगतो, पदावरून दूर करण्याचे दोन कारणं असतात. एक, प्रूव्ड मिसबिहेवियर म्हणजे सिद्ध झालेले गैरवर्तन, शाबित झालेले गैरवर्तन, हे एक कारण. आणि दुसरं इनकॅपॅसिटी, ओके, म्हणजे अक्षमता, कार्य ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कार्य करण्याची क्षमता नसणे, ही दोन कारणं असतात. पद्धत काय असते मेनली, डिटेल तर आपण बघितलेली आहे, पण शॉर्टमध्ये काय, दोन्ही सभागृहांचे विशेष बहुमत म्हणजे एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने आणि उपस्थित व मतदान करणाऱ्या सदस्यांच्या 2/3 बहुमताने, हे कंपल्सरी लागतं, राईट? ओके. आतापर्यंत अशा पद्धतीने कोणत्याही न्यायाधीशांना पदावरून दूर करण्यात आलेले नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत पण आपण बघितलंय की अशा पद्धतीने पदावरून दूर करण्यात आलेलं नाही कोणाला. एक मॅटर सुरू झालं होतं कोणाच्या बाबतीत? रामास्वामी, राईट? त्याच पद्धतीने उच्च न्यायालयाच्या बाबतीत सुद्धा ही संपूर्ण प्रक्रिया करून एखाद्याला पदावर दूर केलं गेलं असं घडलेलं नाही. मात्र दोन व्यक्तींच्या बाबतीत ही सुरुवात केली गेलेली होती प्रक्रियेची. ती कोणती? एक होतं दिनाकरन प्रकरण. हे जे जस्टिस दिनाकरन होते हे कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. ऑगस्ट 2009 मध्ये सर्वोच्च न्यायालयाचं जे कॉलेजियम असतं त्यांनी डिक्लेअर केलं की त्यांना कर्नाटक उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदावरून त्यांचं सिलेक्शन केलं गेलं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून. मात्र हे डिक्लेअर होताच वकिलांद्वारे भ्रष्टाचार आणि गैरवर्तणुकीचे त्यांच्यावर आरोप करण्यात आले, फार मोठ्या प्रमाणावर आरोप करण्यात आले. ओके, मग ते बरंच प्रकरण गाजलं. त्यांची बदली ही कर्नाटकवरून सिक्कीम उच्च न्यायालयामध्ये करण्यात आली. त्याच्यावरनं पण वादविवाद झाले, किंबहुना काही घटनातज्ञांनी किंवा राजकीय नेत्यांनी, इतर अभ्यासकांनी असं म्हटलं की ज्या तुम्ही सिक्कीम उच्च न्यायालयामध्ये त्यांची बदली करतायत याचा अर्थ तुम्ही ॲक्सेप्ट करता आहात की काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग जे कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून काम करण्यास योग्य नाहीत असं वाटतं आहे, ते सिक्कीम उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कसं काय काम चांगलं करू शकतात, असा एक प्रिन्सिपल हे पण करण्यात आला. एनिवेज, सिक्कीममध्ये त्यांची बदली झाली सिक्कीम उच्च न्यायालयात. मग राज्यसभेद्वारे चौकशीसाठी समिती स्थापन झाली राज्यसभेने, कारण आपल्याला माहित आहे की ते मिनिमम 100 किंवा 50 लोकसभा आणि राज्यसभा तेवढ्या खासदारांनी जर तो प्रस्ताव ठेवला तर मग आधी चौकशी समिती स्थापन केली जाते. चौकशी समितीने जर दोषी ठरवलं तर मग तो प्रस्ताव चर्चेसाठी आणि मतदानासाठी घेतला जातो. तर राज्यसभेने चौकशी समितीची स्थापना केली, मात्र चौकशी पूर्ण होण्यापूर्वीच त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्यामुळे चौकशी स्थगित करण्यात आली. ओके, या पद्धतीने झालं. म्हणजे ती पुढे मतदानाला सुद्धा ती प्रक्रिया गेलीच नाही, त्यांनी स्वतःच राजीनामा देऊन टाकला. दुसरं आहे सौमित्र सेन प्रकरण. हे कलकत्ता उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. त्यांच्यावर आर्थिक भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता. एका केसमध्ये ते रिसिव्हर म्हणून त्यांना जी रक्कम हायकोर्टात जाणं अपेक्षित होतं, मिळालेली रक्कम, तर त्याच्यापैकी जवळपास 32 लाख रुपये त्यांनी स्वतःच्या पर्सनल अकाउंटमध्ये टाकून दिले आणि अशा पद्धतीने आर्थिक भ्रष्टाचार केला असा त्यांच्यावर आरोप होता. राईट. मग राज्यसभेमध्ये चौकशी समिती स्थापन करण्यात आली आणि त्या चौकशीमध्ये त्यांचा दोष सिद्ध झाला. म्हणजे चौकशी समितीने अहवाल दिला की यस, यांचा दोष सिद्ध झालेला आहे, गैरवर्तणूक सिद्ध झालेली आहे. मग राज्यसभेत मतदानासाठी, चर्चेसाठी आणि मतदानासाठी घेण्यात आला ठराव आणि राज्यसभेने त्यांना पदच्युत करण्याचा म्हणजे पदावरून दूर करण्याचा ठराव मंजूर केला आणि प्रचंड बहुमताने मंजूर केला. म्हणजे त्यांना पदावरून दूर करावं याच्या समर्थनार्थ 189 वोट्स पडले होते, मतं पडली होती आणि विरोधात फक्त 17 मतं होती. ओके, सो राज्यसभेत ठराव पास झाला. त्याच्यानंतर मग काय होती पुढची प्रोसेस की तो लोकसभेत जाईल आणि लोकसभेत पण जर पास झाला विशेष बहुमताने तर मग राष्ट्रपती आदेश काढतील. मात्र लोकसभेत प्रस्ताव मंजूर होण्यापूर्वीच त्यांनी पदाचा राजीनामा दिला आणि त्यामुळे लोकसभेने प्रक्रिया ती स्थगित करून टाकली.
पण त्या अर्थाने जर बघितलं तर सौमित्र सेन हे असे पहिले न्यायाधीश होते की ज्यांच्या विरुद्ध प्रत्यक्षात संसदेच्या कुठल्या तरी एका सदनामध्ये मतदान झालं. त्या बाबतीत सौमित्र सेन प्रथम होते. मात्र रामास्वामी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि दिनाकरन या दोन्ही केसेसमध्ये मतदान प्रत्यक्षात कुठे झालं नव्हतं, त्याच्या आधीच प्रकरण संपली होती. पण सौमित्र सेनाच्या बाबतीत मतदान सुद्धा झालं राज्यसभेमध्ये आणि ते पास पण झालं होतं. नंतरच्या काळात मी ही प्रकरणं लिहित असताना, म्हणजे हे गोष्टीचा अभ्यास करत असताना मी थोडासा सर्च करत होतो, तर इंटरनेटवर मला असं दिसलं की कोणीतरी नंतर RTIचा अर्ज केला, राईट टू इन्फॉर्मेशनचा, त्याच्यातनं असं कळलेलं आहे की त्या दोन्ही जजेसनी महाभियोग इम्पिचमेंट होण्याच्या आधीच राजीनामा दिला आणि त्यानंतर त्यांना रिटायरमेंटचे सर्व बेनिफिट्स मिळाले आणि मिळत आहेत, म्हणजे पेन्शन, ग्रॅच्युटी, अमुक डमुक वगैरे वगैरे, असं एका RTI क्वेरीतनं निदर्शनास आलेलं आहे. याचं कारण की कायद्यामध्ये अशी स्पष्ट कुठेही तरतूद नाही की जर चौकशी समितीत दोष सिद्ध झालेला आहे मात्र प्रत्यक्षात मतदान होऊन पदावरून दूर करण्याचे ठराव पास झालेले नाही तरी रिटायरमेंट बेनिफिट्स थांबवता येतील अशी कुठे तरतूद नाही. त्याच्यामुळे त्यांना रिटायरमेंट बेनिफिट्स सगळे मिळाले. एनिवेज, तो एक्स्ट्रा भाग झाला. आता उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे पगार आणि भत्ते. पगार, भत्ते, इतर सेवा शर्ती हे संसदीय कायद्याद्वारे निश्चित केल्या जातात. त्या कुठल्या सरकारच्या याच्यावर मर्जीवर अवलंबून नसतात, प्रत्यक्षात कायदा केलेला असतो. ओके, म्हणजे त्या कायद्यामध्ये बदल करायचा तर पुन्हा संसदेत त्या कायद्यात बदल करावा लागतो, म्हणजे सम्यक चर्चा वगैरे होते त्याच्यावर. सो ते कायद्याने फिक्स केलेले असतात. याच्या बाबतीतले दोन कायदे आपण ऑलरेडी बघितलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाचं बघताना, एक 54चा आणि एक 58चा मला वाटतं, राईट. सो ते आपण रिपीट करत नाही. मग त्या कायद्यामध्ये वेळोवेळी बदल केले जातात आणि पगार हळूहळू वाढवले जातात इतर सगळ्यांच्या याच्याप्रमाणे. एकदा नेमणूक झाल्यानंतर त्यांना अहितकारक होईल असा बदल पगारामध्ये, भत्त्यांमध्ये करता येत नाही. म्हणजे पुन्हा तेच सर्वोच्च न्यायालयात आपण बघितलं की एकदा माझी नेमणूक झाली तर नेमणुकीच्या वेळी जितका पगार कायद्यानुसार होता, नेमणुकीनंतर त्याच्यात मला अहितकारक होईल, म्हणजे माझी समजा नेमणूक झाली तर असा बदल करता येणार नाही. मात्र याला एक एक्सेप्शन आहे, वित्तीय आणीबाणी. आपल्याला माहिती आहे की वित्तीय आणीबाणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांच्या न्यायाधीशांचे पगार सुद्धा कमी करता येतात. लक्षात ठेवा, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. पण केव्हा? सर्व आणीबाणींच्या वेळी नाही, फक्त वित्तीय आणीबाणीच्या वेळीच. ओके, फायनान्शियल इमर्जन्सीच्याच वेळी फक्त. आपल्याला माहिती आहे तीन प्रकारच्या इमर्जन्सीज असतात, आणीबाणी असतात. नॅशनल इमर्जन्सी 352, 356 राष्ट्रपती शासन किंवा वैधानिक किंवा संविधानात्मक आणीबाणी म्हणजेच राष्ट्रपती शासन. तिसरं म्हणजे आर्थिक आणीबाणी, कलम 360. फक्त आर्थिक आणीबाणीच्या काळात सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या जजेसचे पगार सुद्धा कमी करता येऊ शकतात. सध्याचा पगार आपण ऑलरेडी सर्वोच्च न्यायालयाच्या वेळी तो तक्ता बघितलेला आहे बघा, तो 1/1/2016 पासून जी आहे लेटेस्ट पोझिशन ती काय आहे, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना 2,50,000 आणि इतर न्यायाधीशांना 2,25,000 आणि इतर भत्ते असतात, मोफत निवास असतं, वैद्यकीय, कार, टेलिफोन वगैरे. निवृत्ती वेतन हे शेवटच्या पगाराच्या साधारणतः 50% असतं, ते पण आपण बघितलेलं आहे त्या तक्त्यामध्ये. Okay, right. पगार व भत्ते हे राज्याच्या संचित निधीवरील प्रभारित खर्च असतो, charged on the consolidated fund of state. जसं सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे पगार हे भारताच्या संचित निधीवरील प्रभारित खर्च होते, म्हणजे त्यांच्यावर संसदेत चर्चा होऊ शकते परंतु मतदान होऊ शकत नाही. त्याच पद्धतीने जे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे पगार आणि भत्ते आहेत ते राज्याच्या संचित निधीवरील प्रभारित खर्च असतात, म्हणजे चार्ज एक्सपेन्सेस असतात, त्यामुळे त्याच्यावर मतदान होत नाही, फक्त चर्चा होऊ शकते. राईट. निवृत्त न्यायाधीशांचा पेन्शनचा खर्च हा मात्र भारताच्या संचित निधीवरील चार्ज एक्सपेंडिचर असतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे जे सर्विंग आहेत, कार्यरत आहेत त्यांचा राज्याच्या संचित निधीवर आणि जे निवृत्त आहेत त्यांचं पेन्शन हे भारताच्या संचित निधीवर. Okay, right. न्यायाधीशांच्या बदल्या, कलम 222, एका उच्च न्यायालयातून दुसऱ्या कोणत्याही उच्च न्यायालयात बदली करण्याचे अधिकार तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रपतींना असतात, म्हणजे राष्ट्रपती करतात, मात्र ते भारताच्या सरन्यायाधीशांचा विचार घेतातच. Okay, right. So भारताच्या सरन्यायाधीशांचा विचार घेऊन राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा एका उच्च न्यायालयातून दुसऱ्या उच्च न्यायालयामध्ये बदली करू शकतात. मात्र बदल्यांचे काही निकष आहेत की या बदल्यांच्या अधिकाराचा दुरुपयोग होऊ नये म्हणून काही निकष वेळोवेळी सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळ्या निकालांमध्ये घालून दिलेले आहेत. ते कोणते? पहिलं म्हणजे तिसरा न्यायाधीश खटला जो होता, म्हणजे थर्ड जजेस केस 1998, त्याच्यात असं दिलं होतं की एखाद्या न्यायाधीशांच्या बदली संदर्भात राष्ट्रपतींना सल्ला देताना आपल्याला माहित आहे की कोण देतं सल्ला राष्ट्रपतींना बदल्यांच्या बाबतीत? भारताचे सरन्यायाधीश सल्ला देतात. मग थर्ड जजेसमध्ये असं सांगितलं की हा सल्ला देताना भारताच्या सरन्यायाधीशांनी खालील व्यक्तींचा सल्ला घेणे योग्य आहे. एक म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे 4 ज्येष्ठतम न्यायाधीश म्हणजेच कॉलेजियम. ओके, किंबहुना हे कॉलेजियम जे थर्ड याच्याने सेकंड जजेस खटल्यामध्ये कॉलेजियम काय होतं, काय कॉलेजियम घालून दिलं होतं सेकंड जजेस या खटल्याने? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणजे सरन्यायाधीश अधिक 2 ज्येष्ठतम. थर्ड जजेसमध्ये सरन्यायाधीश अधिक 4 ज्येष्ठतम. तर न्यायाधीशांना जो सल्ला द्यायचा आहे उच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांची बदली एका उच्च न्यायालयातनं दुसऱ्या उच्च न्यायालयात करताना, तर सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी, सरन्यायाधीशांनी सर्वोच्च न्यायालयाच्या 4 ज्येष्ठतम न्यायाधीशांचा सल्ला घेतला पाहिजे, विचारविनिमय केला पाहिजे. आणि ज्या उच्च न्यायालयातून त्यांची बदली होणार आहे आणि ज्या उच्च न्यायालयात बदली होणार आहे त्या दोघांच्या मुख्य न्यायाधीशांचा विचार. ओके, सो किती 6 जण झाले टोटल. म्हणजे सरन्यायाधीशांनी टोटल 6 जणांचा विचार घेतला पाहिजे. 6 जण कोणते? पहिले म्हणजे 4 ज्येष्ठतम न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचेच. ओके, 4 झाले. त्याच्यानंतर समजा एखाद्या न्यायाधीश ज्यांची बदली करायची आहे ते समजा बॉम्बे उच्च न्यायालयात कार्यरत आहेत, तर बॉम्बे उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची, हे 5वे झाले. आणि समजा त्यांची बदली कुठेतरी गुवाहाटीला करायची असेल तर मग गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा विचार. असे एकूण 6 जणांचा विचार सरन्यायाधीशांनी घेणं गरजेचं आहे थर्ड जजेस खटल्यावर. दुसरं हे पण केलं की अपवादात्मक परिस्थितीतच आणि सार्वजनिक हितासाठीच बदली करावी. एक म्हणजे की रेग्युलर बदल्या करू नये, जशा सरकारी अधिकाऱ्यांच्या रेग्युलर 2-3 वर्षांनी बदल्या होतात आमच्यासहित, म्हणजे आमचं अर्ध सामान तर मी याच्यातच ठेवलेलं असतं, बॉक्सेसमध्येच राहतं. ओके, ते बॉक्सेस खोलावेत खोलावेत तोपर्यंत दुसऱ्या ठिकाणी बदली होण्याची शक्यता असते. तर सारखं असं होऊ नये म्हणून काय निकष घालून दिलेत की एकतर अपवादात्मक परिस्थितीतच बदली करण्यात यावी, ती सार्वजनिक हितासाठी करण्यात यावी, की बाबा काहीतरी त्या न्यायाधीशांवर आरोप आहेत किंवा अजून काहीतरी रिझन आहे की ज्या कारणाने, किंवा आरोप नसतील तरी बाबा तिथे काही केसेस आहेत की ज्याच्याशी न्यायाधीशांचा काही संबंध असू शकतो वगैरे वगैरे, एनिथिंग. अशा पद्धतीने सार्वजनिक हिताचं कारण असलं तरच करावं, अपवादात्मक स्थितीत करावी. बदली ही शिक्षा म्हणून करू नये की काहीतरी एकाने ऐकलं नाही काहीतरी म्हणून त्याची इकडनं तिकडे, जर सरकारी अधिकाऱ्यांच्या बाबतीत होतं की एखाद्या ठिकाणचं काही गडबड झाली, काही कोणाचं ऐकलं नाही वगैरे वगैरे, मग त्याने तो गेल्यावरती तक्रार केली म्हणून शिक्षा म्हणून दुसरीकडे झाली वगैरे वगैरे, किंवा अधिकाऱ्यानेच काहीतरी गडबड केली म्हणून शिक्षा म्हणून झाली. तसं नाही, शिक्षा जर द्यायची असेल तर ती वेगळ्या पद्धतीने देता येते, जिथे पदावरून दूर करण्याचं हे आहे. सो शिक्षा म्हणून बदली असू नये, अपवादात्मक परिस्थितीत आणि सार्वजनिक हितासाठी करण्यात यावी.
अशा पद्धतीने आपण जर आता सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांचं बघितलं तर आपण आतापर्यंत 3 कॉलेजियम्स बघितलेले आहेत. कोणते कॉलेजियम्स? एक तर सर्वोच्च न्यायालयाचं कॉलेजियम, त्याच्यात काय सरन्यायाधीश अधिक 4 ज्येष्ठतम न्यायाधीश, करेक्ट. उच्च न्यायालयाचं कॉलेजियम काय? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अधिक 2 ज्येष्ठतम न्यायाधीश. आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या बदल्यांसाठी जे कॉलेजियम आहे जे आता आपण बघितलं त्याच्यात कोण? सरन्यायाधीश अधिक सर्वोच्च न्यायालयाचे 4 ज्येष्ठतम न्यायाधीश अधिक जिथून बदली करायची आहे ते आणि जिथे बदली करायची आहे ते असे 2 संबंधित उच्च न्यायालयांचे मुख्य न्यायाधीश. ओके, हे झालं बदल्यांसाठीचं कॉलेजियम, राईट. ओके, आता हंगामी किंवा ॲक्टिंग मुख्य न्यायाधीश. प्रत्यक्षात मी तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाच्या याच्यात पण सांगितलं होतं की जी ऑफिशियल मराठी व्हर्जन आहे याचं, त्याच्यामध्ये हंगामी हा शब्द न वापरता कार्यकारी असा शब्द वापरला आहे. ओके, सो ॲक्टिंग किंवा कार्यरत मुख्य न्यायाधीश किंवा हंगामी, ॲक्टिंग हा शब्द लक्षात ठेवा बेसिकली की बाबा तात्पुरते ते ॲक्ट करत आहेत काय मुख्य न्यायाधीश म्हणून. आता बघा इथे काय म्हटलं, मुख्य न्यायाधीश, कारण उच्च न्यायालयामध्ये पण एक मुख्य न्यायाधीश असतात आणि इतर न्यायाधीश असतात. तर आपण कशाबद्दल बोलतोय? मुख्य न्यायाधीशांबद्दल बोलतोय. समजा मुख्य न्यायाधीशांचं पद रिक्त असेल काही कारणाने किंवा तात्पुरत्या काही कारणामुळे ते अनुपस्थित असतील, ओके, काही कारणाने त्यांचं पदच रिक्त असेल म्हणजे नाहीच आहेत त्या पदावर कोणी, किंवा आहेत पण काही कारणामुळे ते अनुपस्थित आहेत, किंवा काही कारणाने ते कर्तव्यांचे पालन करण्यास असमर्थ आहेत, आजारी असतील, कुठे बाहेर गेले असतील वगैरे वगैरे, तर अशा परिस्थितीत जे अन्य न्यायाधीश आहेत, म्हणजे एक आपल्याला माहीत आहे की एक चीफ जस्टिस आहेत म्हणजे मुख्य उच्च न्यायालयाचे आणि इतर जजेस आहेत बघा, तर हे काही कारणाने जर त्यांचं पद रिक्त असेल किंवा अनुपस्थित असतील किंवा काही कारणाने ते कर्तव्याचं निर्वहन करण्यास सक्षम नसतील, तर हे जे इतर न्यायाधीश आहेत यांच्यापैकी कोणाची तरी एकाची नेमणूक राष्ट्रपती मुख्य उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून करू शकतात. ते काय? ॲक्टिंग जज, ॲक्टिंग मुख्य न्यायाधीश म्हणून. ओके, कोण करू शकतात? राष्ट्रपती करू शकतात. त्याच्यानंतर ॲडिशनल न्यायाधीश, अतिरिक्त ॲडिशनल, हा हे काय न्यायाधीश. आता इथे मुख्य न्यायाधीश नाही या, म्हणजे हे जे आहेत इतर न्यायाधीश यांच्यात काही ॲडिशनलची भर करायची असेल तर ते केव्हा, जर कामकाजात काही काळापुरती अचानक वाढ झाली असेल किंवा बरेच काम साठलेलं किंवा थकीत असेल आणि खूप असं काम असल्यामुळे इमिजिएटली काहीतरी ॲडिशनल जजेसची नियुक्ती करून ह्या कामाचा निपटारा करणं गरजेचं आहे, अशी परिस्थिती काही असेल तर राष्ट्रपती राष्ट्रपती योग्य पात्रता असलेल्या व्यक्तींची, योग्य पात्रता म्हणजे की जे अदरवाईज जनरली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम करण्यास पात्र आहेत, अशी योग्य पात्रता असलेल्या व्यक्तींची नियुक्ती करू शकतात. मात्र ही नियुक्ती मॅक्सिमम 2 वर्षासाठी असते किंवा वयाची 62 वर्ष याच्यापैकी आधी येईल ते. ओके, सो मॅक्सिमम 2 वर्ष म्हणजे समजा एखाद्या 60 वर्षाच्या व्यक्तींची जर नियुक्ती झाली तर ते मॅक्सिमम 2 वर्ष राहतील. एखाद्या 61 वर्ष वयाच्या व्यक्तींची ॲडिशनल न्यायाधीश म्हणून जर झाली तर आपल्याला काय 2 वर्ष किंवा वयाची 62 वर्ष यापैकी जे लवकर येईल ते. आता यांचं वय ऑलरेडी 61 आहे तर एकाच वर्षांनी ते 62 वर्ष होऊन जाईल, त्यामुळे ते एकाच वर्षात ते इथून रिटायर होऊन जातील, म्हणजे ॲक्टिंग जज म्हणून काम, सॉरी ॲडिशनल जज म्हणून काम करणार नाहीत, जे आधी येईल ते. ओके, हे झालं अतिरिक्त किंवा ॲडिशनल न्यायाधीश. आणि हंगामी ॲक्टिंग न्यायाधीश, बघा आता इथे पण आपण हंगामी ॲक्टिंग बघितलं पण ते मुख्य न्यायाधीशांच्या संदर्भात होतं. त्याच पद्धतीने हंगामी किंवा ॲक्टिंग दुसरे इतर न्यायाधीश जे आहेत मुख्य न्यायाधीश सोडून, समजा गैरहजर असणे किंवा इतर काही कारणांमुळे न्यायाधीश कर्तव्य पार पडण्यास असमर्थ असतील किंवा एखाद्या न्यायाधीशांची नेमणूक हंगामी मुख्य न्यायाधीश म्हणून झालेली असेल. ओके, सो हे जे इतर न्यायाधीश आहेत हे इथे मुख्य न्यायाधीश आणि हे इतर न्यायाधीश जे आहेत, समजा हे याच्यापैकी काही कारणाने गैरहजर आहेत किंवा ते काही कारणाने कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ आहेत किंवा यांच्यापैकी एखाद्याची नियुक्ती इकडे मुख्य न्यायाधीश म्हणून हंगामी मुख्य न्यायाधीश म्हणून झालेली आहे वगैरे वगैरे, अशा काही कारणाने जर इथे काही वॅकन्सीज असतील तर राष्ट्रपती योग्य पात्रता असलेल्या व्यक्तींची नेमणूक इथे हंगामी किंवा ॲक्टिंग किंवा कार्यरत किंवा कार्यकारी न्यायाधीश म्हणून करू शकतात. ओके, फक्त न्यायाधीश म्हणून, मुख्य न्यायाधीश म्हणून नाही. आपण मुख्य न्यायाधीशांच्या बाबतीत ऑलरेडी बघितलेलं आहे, आपण आता न्यायाधीशांच्या बाबतीत बघतोय. ओके, कार्यकाळ मग असे कधीपर्यंत राहू शकतील हे, तर त्या जागेवर जे मूळ न्यायाधीश होते ते परत येऊन पुन्हा आपलं पद सांभाळपर्यंत. समजा ह्या दोन जागा रिक्त होत्या कारण हे दोन न्यायाधीश काही कारणाने रजेवर होते किंवा कार्य करण्यास असमर्थ होते, समजा ते परत आले आणि आपल्या जागेवर परत त्यांनी चार्ज घेतला, कार्यभार घेतला, तर मग ते जे हंगामी होते ते निघून जातील. किंवा वयाची 62 वर्ष पूर्ण, किंवा हे परत आले नाही पण हे जे हंगामी न्यायाधीश म्हणून ज्यांना नेमलेलं होतं यांच्या वयाची 62 वर्ष पूर्ण झाली तर ते त्या पदावरून निघून जातील, हंगामी न्यायाधीशांच्या पदावरून. राईट, ओके. निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती.
याचे अधिकार मुख्य न्यायाधीशांना आहेत. याच्या पूर्वीचे सगळे अधिकार राष्ट्रपतींना होते बघा. ओके, मात्र हे निवृत्त न्यायाधीशांची निवृत्तीचे अधिकार हे मुख्य न्यायाधीशांना आहेत. मात्र राष्ट्रपती आणि ज्यांची नेमणूक करायची आहे अशा निवृत्त न्यायाधीशांची पूर्वसंमती आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयात पण आपण असंच बघितलं होतं बघा की सर्वोच्च न्यायालयामध्ये पण सरन्यायाधीश अशा पद्धतीने निवृत्त न्यायाधीशांना अटेंडन्स म्हणजे उपस्थितीसाठी रिक्वेस्ट करू शकतात, त्यांची नेमणूक करू शकतात. मात्र कोणाचा सल्ला घ्यायचा असतो, एक म्हणजे राष्ट्रपती आणि दुसरं म्हणजे ज्यांची नेमणूक करायची त्यांची इच्छा आहे का नाही, त्यांची पण संमती आवश्यक असते. ज्या उच्च न्यायालयावर नेमणूक करायची आहे त्या उच्च न्यायालयातून किंवा दुसऱ्या न्यायालयातून निवृत्त न्यायाधीशांची नेमणूक सुद्धा शक्य असते. म्हणजे ज्याच्यावर त्यांना नियुक्ती करायची आहे त्या उच्च न्यायालयातनं जे निवृत्त झाले होते किंवा दुसऱ्या पण उच्च न्यायालयातनं निवृत्त झाले होते अशाही यांची निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती ही तिथे करता येऊ शकते. ओके, उपस्थिती त्यांची इन्शुअर करता येऊ शकते. राईट, परफेक्ट. तर इथपर्यंत आपण बघितलं. याच्यानंतरचे जे टॉपिक्स आहेत उच्च न्यायालयाशी संबंधित उर्वरित टॉपिक्स हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू. Right, thank you very much.